काय कसली भूतगाडी?
भूत गाडी आहे ती. भूताची गाडी म्हणजे ती कोणी लक्ष नाही दिला तरी.
पावडर लावलीस का?
आता सर्व घर भरलेला होता, आता अचानक घर खाली झाला. आता ते पायल पटेल शिवते ना, पर्सनल का पर्सनल का पनल का काय असं नाव आहे दुकानाचं.
इकडे तीनशे रुपये पाव.
पापलेट मच्छी मार्केटला आलोय, चप्पल तुटली. गायस बघा डुकं आता झाल्यासारखं वाटत. गायस Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि आपले आज आज म्हणजे कालच गणपती बाप्पा विसर्जन झाले, सहा दिवस गेले आणि कसे गेले दिवस समजलंच नाही. रात पूर्ण रात दिवसाच्या झोपायला ना रातचे जाग. आता काय रे, काय चाललंय? चला पहिले पाय वगैरे भरून नंतर बोलू.
काय चाललंय नाही, पहिले बाथरूमांचं काम करा.
आता माझी आंघोळ वगैरे झाली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुळशी माते की जय. कॅमेरा नाही पकडताय, असं देव ठेवलं ना, इकडून तिकडून तुला बिला हरवतात आता बस. त्याला काय पाय वगैरे करून झाला.
आलो गरम गरम बाबा.
नाही आई कुठं कुठं चालला? कुठं
काल आवरा जिंकलो.
नवीन कपडे घालून?
ती टाक ना पुढच्या खंडात.
अरे चालला कुठं?
मावशीचे मावशीचे
काय जोरान बोल.
बहिणीचे गाणं
अशा का आता कसा बोलला कलर?
गणपतीला
मग येणार होत नाही का विसर्जन झाल्याशिवाय?
मग
सुट्ट्या भेटतील म्हणून.
मग अकरा दिवस सुट्टे.
<laughs> असं आहे का? अरे सुट्ट्या वाढवल्या वाटतं मग. हा पहिले कमी होते ना. मजा आहे पाहिजे. पैसे जे कोणी शिंग घालून येशील.
म्हणजे कोण
हा का, मजा आहे पाहिजे. त्याला पण चालवलास का?
नाही.
त्याला सांगू पण नको.
इकडं काय चाललाय? सगळ्या तयार चाललंय ना. दहा दिवसाचा उरकाचा उरकत लावलाय हे बघा. आणि भरपूर दिवसांचे आज बाव मटन मच्छी काय आहे बघूया. कल्याची बेटा इथे बाव आहे. बाव कसला रे? चित्राचा डोका आहे काय? नाही बॅगला वाटते का ते? हा काय
तोच मला पण नाही माहिती.
इथं इथं डोका आहे वाटतं. चला इकडं पण सकाळपासून एक बराच उरकला असेल. आपल्याला काही बघा नाही भेटला. आपली सकाळ दुपार, सकाळ म्हणजे आपली दुपार, नाही नाही आपली दुपार म्हणजे सकाळ. <laughs> चला आता गणपती बाप्पा झालं मस्त की. आणि आजच लगेच मटण मच्छी. काल काल संध्याकाळी काल असता मी, काल गुरुवार होता ना, गुरुवार उपास असते. आणि आता तरी आपण आपल्या दर्शन दर्शनचा गणपती आहे काकाचा, पण आता उपास नाही. आणि आता सर्व घर भरलेला होता, आता अचानक घर खाली झाला. आता <laughs> कर्म नाही जरा बरोबर नाही वाटत. सेटल व्हायला दोन तीन दोन तीन दिवस जातील तेव्हा ते जरा कम्फर्टेबल वाटेल. आणि सर्व घरातले आले होते, सगळ्यांना धन्यवाद मनापासून आल्याबद्दल. आपल्या गणपती बाप्पा आणि सर्व मस्त वाटला नाही बाई. सगळी पोरा बिरा सगळी जाम निसे किटकिट चालू सकाळपासून सांज सकाळपर्यंत चोवीस तास किटकिट चालूच, झोपत पण नव्हती.
पावडर तर लावलीस का?
यो भाई त्यांच्या सगळ्यांच्या लीडर होता नाही र. चला thank you सगळ्यांना.
सगळे सगळ्या गणपतीने यारा कोण होता माहितीये का?
पण
बरोबर,
कारणी.
<laughs>
दुसरा कोण नाही.
करण भाई गाजवून गेला. <laughs> गणपती घरांना गणपतीचा गाणी नाही कावला वेगळाच गाणी नाही र.
त्याला गाणीच वेगळं टार्झन.
<laughs> टार्झनचं गाणी लागत कसं कसा जरासा बोलून दाखव.
मला नाही, मी तर पहिल्यांदा तो आल्यापासून गाणी ऐकलं असेल तो.
<laughs>
मला तर गाणे पण नाही.
टार्झन टार्झन टार्झनचं गाणी लावत होता.
भूत गाडी येते,
आ?
पावडर लावली का रे?
काय कसली भूत गाडी?
भूत गाडी येते. भूताची गाडी म्हणजे ती कोणी लक्ष नाही दिला तरी चालतं.
पावडर लावलीस का?
असं आहे का?
पावडर लावलास का?
पुणे लोणावळ्याची गाडी. जेवायला जायचं चल, काम आहे म्हणा अजून.
मला काम नाही, तुम्हालाच काम.
तुला घरांचे घरां काम आहे, मला बाहेरचे बाहेर काम आहे.
हो.
चला काय जेवून घेते आता. काल आहे ना लय बेकार काम झालं झालं माझं. संध्या सकाळपासून काल म्हणजे संध्याकाळपर्यंत गोलेली काल झोपलो. झोपायला पण झोप नव्हती, ते पाच जागाची सवय होती ना, ते बेकार काम झालं माझा. तर रातच्या पण खोकल्या ऐकल्या तर औषध पिला चार पाच वाजता. आणि आता जरा बरा वाटते, जरा म्हणजे आता ओके वाटते एकदम. संध्याकाळी पार्टी करायला मोकला. संध्याकाळी पार्टी ठेवली आम्ही. <laughs> असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघायला भेटेलच.
पार्टी
पार्टी हार्ड. तू येशील का पार्टीला?
नाही,
तू चाललास आता मस्त ते मावशी शिवले काय नुसता प्रशांत कॉर्नरचा काना खाशील तू आता. चल हे बघ बॅरकाना बॅरकाना धावला, बॅटरी आणली मस्त पैकी.
पहिले होती ना तुझ्या असले डोक्याला लावायला ती.
अरे बॅटरी कमी कमी लांबशी आणली का?
कशी आणलीस?
तो बायका जातात ना पर्सनल पर्सनल का कॅमेरा कुठं मारतस तू?
तुझे खरं मग.
दिसते का मी? मला का असं वाटतं इथं कॅमेरा मारतस? तो बायका जातात ना ब्लाऊज शिवायला, ती पायल पटेल शिवते ना पर्सनल का पर्सनल का पनल का काय असं नाव आहे दुकानाचं.
हा.
ते दुकानाजवळची बॅटरी आणली.
हम्म.
करावा करावा मध्ये कारण की काय तू ब्लाऊज शिवायला जात असते पर्सनलला ना, पर्सनलला जातस ना.
बाबा.
एकदाच गेलती ब्लाऊज शिवायला, सस्ता भेटलेला पण डबल गेलीच नाही का काय तू? तिथे गेलतो मी परवाचे दिवस लवरला भेटायला. नाही रे.
गाईज बघा बॅटरी सिस्टीम डोक्याची डायरेक्ट. मला अशाच बॅटरी लागतात, नाही तर मला जमत नाही त्या, मला हाताने जमा असं डोक्या एक एकच मला लागतं. वन मॅन शो, एकटा जाऊन पण काम करू शकते ना कुठं पण. ही बघा, ही दोघांची एंट्री झाली आताच. निस्ती निस्ती एंट्री, निस्ती गाव एंट्री असताना दोघा एके जवळ असली ना का निस्ती कधीतरी एंट्री असताना.
बोलतो शर्ती केली त्याला बोलतो त्याला. माग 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 माग.
हे बघ शेटाली जेवायला घेऊन आवडा टाइम तो जेवायला आणायला.
गरम केला.
या काय आहे, गाबुले का काय?
नाही.
वा दे चल मग.
चला, एक वाला जा, चला बाहेर.
ए तर मला जेवू दे मस्त पैकी. तू बॅटरी ठेव नाही तर तू वाट लावून ठेवशील. चला काही जेवून घेतो. काही जेवल्यावर मस्त जरा आराम करत होतो. हे बघा झोपली आवडा दिवसाची झोप. आणि आता चाललोय जरा खाली, कोण नाही आले. अरे तवाच वरती आवाज येत होता काटूक कुटूक काटूक कुटूक. गाईज आता चाललोय पार्टीचा सामान आणायला. मस्त काही ना काही घेऊन येतो ना आता. आयला यांच्या गाडीची लाईट चालूच आहे, बॅटरी उतरला आता हिची. गाईच गाडी चावी विसरलेलो. योगा झोपूनशी उठली, तोंड तोंड बघा कशी लागेल. काय झालो गाडीमध्ये, योगा चवली गाडी चालवतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. राजा भाई वाऱ्याजवळ थांबलाय. चाललो मस्त की मच्छी वगैरे घेऊन येतो, काय काय खावायचं आहे त्या घेऊन येतो. एक डुक्क घ्यावं आलोय. बघा राजेश भाई बसलाय मस्त की घेऊन बिवून. आहेत ना
अरे ऐकून तो ये दुसरा आपण म्हणजे शब्द कोण दे काय माहित.
का त्याला पैसे द्यावायचं आहेत ना. <laughs> तेच घेतला तर एका एक पिशवी आणि एक पिशवी. गाडी झाली बारकी झाली सारखी वाटतं. चला डोका आपटला माझा. हा, ही पण ठेव तिकडं समोरच. आता पनवेलच्या मच्छी मार्केटला आलोय, मच्छी घेतो काहीतरी आता. भारी भारी काही दिसत नाही.
तीनशेच पाव आहे. रावत जिताडा घोल.
यांचं ते तीनशे दे तुझे.
जिताडे तीनशे रुपये पाव.
पापलेट सोळाशे रुपये किलो.
द्या जिथं
रावस रावस जिताडा बाराशे रुपये किलो.
जिद्दारीत द्या पाव पाव किलो द्या, एक किलो का दोघाच खाऊ
किती एक किलो?
रावस आणि जिताडी.
अख्ख्याच खांड.
आता लय बॅड लक झालं. हे बघा, मच्छी मार्केटला आलोय, चप्पल तुटली, बेकार काम झालाय. गाईज आलो आता, टी शर्ट बदलवली, मोठी टी शर्ट नको म्हणून, आणि कुकर घेतला. ती टी शर्ट माखली असती, डोकं बनवला कुकर. काय चला चाललो आता वारे हो, सॉरी फार्म हाऊस वर. हे बघा काला विषय बरफ, पिशवी, पाणी बॉटल. <laughs> माझ्या असतं योग पण चालतं हे. बस झाला चल.
चला
बाहेर आता सर्व बनवायची तयारी हवा आता. हे बघा कांदा वगैरे कापला, बॉम्बे आणि बघा डुके. या कुकरान मस्त एक हे करू. गाईज नेहमीप्रमाणे राहुल भाई घातलाय. हे बघा लुक बदलवला, चड्डी घालून आलाय.
तेल बिल दाखव जे मी टाकलं फोन सांगितलं मी या नाही का हो
तेल बिल डायरेक्ट टाकू आता, आता टेन्शन नाही भाई.
दाखव गॅसचा
डायरेक्ट सेटल झाला आता, सेटल. अरे
काय करतो
त्याला लढवणारच होतो मी. डायरेक्ट कुकर लावला म्हणजे मसाला नाही, बरोबर आहे ना कुकर? हवा नाही ना.
मग
नाही राहुल, मला हांड्यांचे पाणी टाक.
नाही, एक घेतलेली ती मी.
गाईज याच्यामध्ये आहे ना हे टाकायचं आहे. चला आता डायरेक्ट झाल्यावर भेटू.
जरा शिजायला लागला अजून. गायस बघा डुक्कर आता झाल्यासारखं वाटत. बोकडाचे पाय झाल्यासारखं वाटतं का?
झाले ना तुझं घेऊन
गायस बोकडाचे पाय झालेत बरोबर आता.
बरोबर आहे,
आता गरम गरम आहेत म्हणून लपडा होतंय. <laughs> लय वेळ लागतं ना.
चालूच मग चालूच सवय आपली.
त्या होते मेन, त्या मेन गावचा आहे. लय दिवसापासून इच्छा होती का या डुकं गावाचं आहेत म्हणून, आज इच्छा पूर्ण झाली लय दिवसांची. गाय एक नंबर लागतं ना डुकं. तुम्हाला कसं लागतं रे?
एक नंबर. राहुलच्या हाताना चवच आहे.
जबरदस्त. तुला र
एक नंबर, एक नंबर लागता.
हे बघा खपवला वाटतंय नी.
नाही.
इकडे इकडे <laughs> तुला लांब आहे. <laughs> कसं लागतं तुला?
भारी भारी, नाही खरंच भारी.
<laughs> नाही घरात मध्ये एक नंबरच लागतं. तो अजून आतमध्येच आहे. भाई अभी क्या बना रहा है? आईला या काय लावतं? कसला भाव बोललो आम्ही तुला माग?
काय म्हणजे तारीख आहे कोण?
जिताडी. हा काय जिताडी पण आणलेली ना मच्छी आपण कोलीवाड्यांशी, पनवेल कोळीवाडा. या काय लावतस त्याला? कसला पीठ आहे ह्यो?
कॉर्नफ्लोअर आहे, तेल थोडंसं.
बोंबील आणि जिताडी. बघूया आता ही कशी होते. दुसरा तवा नाही वापरला आपला नवीन तवा.
अरे तो काही नाही लागते चला म्हणून तो
हा का? शेवटला माझ्याच तव्यावर पाली आली ना. हा
हो जमिनीचा तवा तो त्या पण लागतोय.
शेवटला पाली माझ्याच तव्यावर आली ना. यांका ठेवला भात?
मग उपाशी उपाशी राहू तुम्हाला वाटलं पण.
काय जेवायला राईस. उपाशी राहून कसा चालेल भाई? यो कंपड आहे का तो?
तो पण लागते रे झाला.
असे बघा बोंबील, बोंबील आणि जिताडी जबरदस्त लागली बाकी.
तरी
नाही रे भाई.
मी दुखत कसं आहे
<laughs>
आता बरोबर कडे झालं जरा.
बोंबील ना.
बंद झालं.